तर पालकमंत्री संदीपान भुमरेंना आम्ही जीवे मारू. सोशल मीडियावर गब्बरचं पत्र व्हायरल, पोलीस विभागात खळबळ उडालेली आहे. काही दिवसांपूर्वी अक्षय कुमारचा गब्बर चित्रपट चांगलाच गाजलेला होता. त्या चित्रपटात अक्षय कुमार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या करून त्यांना भर चौकात लटकवतो. अगदी तशाच अर्थाचा एक पत्र सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालंय आणि पोलीस प्रशासनात चांगलीच खळबळ उडाली आहे. या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की माझ्या जर केसाला धक्का लागला तर पालकमंत्री संदीपान भुमरे यांना जीवेच मारू असा इशारा देण्यात आल्याने जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे स्वतःला गब्बर सांगणाऱ्या या व्यक्तीने रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा असा उल्लेख या पत्रात केला आहे. त्यामुळे संभाजीनगरमध्ये या गब्बरची जोरदार चर्चा सुरू आहे. हा गब्बर कोण आणि असा सवाल उपस्थित केला जातोय. प्रशासनाला कंटाळून जन्मलेला गब्बर. बिडकीन पोलीस स्टेशनच्या आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या वरिष्ठ आणि भ्रष्ट पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या भ्रष्ट व राजकारण्यांची गावगुंडांची रखेल असलेल्या कायदा सुव्यवस्थेला कंटाळून जन्मलेला एक गब्बर असं म्हणत या निनावी गब्बरने पोलीस महासंचालकांच्या नावे एक पत्र लिहिलं आहे. त्यामध्ये विषय लिहिताना बिडकीन पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. तर काय म्हटलं गेलंय पत्रात? सदर पत्रात म्हटलं गेलंय की बिडकीन पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची नावं त्यात देण्यात आली, तसेच काही नेत्यांची देखील नावं देण्यात आली, तर काही लोकांना इशारा देखील देण्यात आला. एक, यांना बजावून सांगण्यात यावं की रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा. पत्रात नमूद केलेल्या सर्व गावगुंडांना लवकरात लवकर समज देण्यात यावा, अन्यथा होणाऱ्या हत्याकांड खूप भयंकर असतील व त्याला महाराष्ट्र गृह विभाग व पोलीस प्रशासन जबाबदार असेल व जे सर्व लोक हे हत्याकांड घडून आणतील त्यांना आपण निर्दोष सोडून आणताल हे आपलं काम आहे. भविष्यात मला जरी पकडून आपण जेलमध्ये टाकलं किंवा माझ्या जीवाचं बरं वाईट कोणी केलं तर गावातील गावगुंड यांनी केलं तर मी माझी पूर्ण टीम जी पूर्ण भारतभर पसरली आहे ते याचा बदला जरूर घेतील हे आपण लक्षात ठेवावं. भविष्यात होणाऱ्या घटना आणि हत्याकांड पाहायचे नसतील तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी माननीय अमितेश कुमार साहेब यांच्यासारखा इमानदार संविधानिक पद्धतीने काम करणारा, गोरगरिबांना न्याय देणारा व बिडकीन पोलीस स्टेशनच्या निरीक्षकपदी अभिमान पवारसारखा सिंघम ऑफिसर बसवा. भविष्यात होणारे हत्याकांड टाळायचे असतील तर बिडकीन पोलीस स्टेशनला गोरगरिबांना न्याय व प्राधान्य देणारा अधिकारी बसवा. व जसे की मी सांगितलं की मी कुठल्याही गोरगरिबांना तक्रार करायची असेल तर वरील गावगुंड, नगरसेवक, सरपंच या लोकांची पोलीस स्टेशनला महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर बीडमध्ये अत्याचार झाले आहे. त्या अत्याचाराशी संबंधित सर्व आरोपी असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही जीवेच मारणार आहोत. महा महोदय, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य साहेब, बघा आपल्या राज्यात लोकशाहीचे धिंडवडे उडवले जातात. बघा, आज जे रक्षक आहेत ते समाजाचे भक्षक होतात. बघा, आपण ज्या महिला पोलीस यांच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टाकणाऱ्या आपलेच अधिकारी, उच्च अधिकारी आहेत. बघा साहेब बघा, हे महाराष्ट्रभर प्रदर्शन होत आहे. अवघ्या महाराष्ट्रभर समाजाची रक्षण करताना लोकशाहीमध्ये महिला पुरुष समान अधिकार दिलेला आहे आणि वर्दीला कलंक लावण्याचं काम असले फालतू अधिकारी, लांडग्यासारखे अधिकारी करतायत. मग महिला सुरक्षा कुठे आहे? जर तुमच्या डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये जर महिला सुरक्षित नसेल तर बाहेरील समाजातील वावरणाऱ्या महिला कशा सुरक्षित राहतील? काय कायद्याचा गैरवापर होत असेल आणि काय कायद्याने न्याय देण्याचा आपण अपेक्षा कराल? काही वाचक काही वचक आहे की नाही? यानंतर जर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये कुठेही अन्याय अत्याचार घडला आणि जे आरोपी पालकमंत्री संदीपान भुमरे यांचे समर्थक असतील आणि जर पालकमंत्री संदीपान भुमरे यांनी त्या आरोपींना वाचवण्याचा किंवा पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर आमची गँग पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या गाड्याचा ताफा आर पी जी लॉन्चरने आणि ए के फोर्टी सेवनने उडवून टाकेल. मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नसून माझा कुठल्याही पक्षाशी, कुठल्याही संघटनेशी, वरील व्यक्तींशी अथवा माननीय महासंचालक साहेबांनी संबंध जोडू नये ही गोष्ट लक्षात घ्यावी. कुठल्याही पक्षाचा नाही, मी एक सामान्य व्यक्ती आहे. काही असामान्य काम करणार आहे, जसं की तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. नाहीतर गजू तौर करू. माझ्या केसाला जर धक्का लागला तर पालकमंत्री संदीपान भुमरे यांना आम्ही जीवेच मारू. त्यामुळे माझी सुरक्षा ही तुमची जबाबदारी आहे. यानंतर बिडकीनच्या कुठल्याही राजकारण्यांचा, गावगुंडांचा कुठल्याही केसमध्ये अथवा प्रकरणामध्ये हस्तक्षेप झाला नाही पाहिजे. मी पत्रात नाव घेतलेल्या गावगुंडांना, राजकारण्यांना कायद्याच्या चौकटीत राहावं असं आपण समज द्यावा, अन्यथा आम्ही लवकर यांचं शरद मोहोळ आणि गजू तौर करू. तर मंडळी, अशा पद्धतीचं हे पत्र आहे. संदीपान भुमरे त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव यांच्या नावा यांची नावं या पत्रांमध्ये यांच्या नावांचा उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शेवटी नाहीतर गजू तौर करू अशा पद्धतीची धमकी देखील देण्यात आलेली आहे. आणि हे पत्र आता कमिशनर ऑफिस ऑफ पोलीस Commissioner of police Chhatrapati Sambhajinagar यांच्या कार्यालयात दाखल झालेलं आहे. हे पत्र सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेलं आहे आणि या पत्रात नवनिर्वाचित खासदार तसेच संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या नावाने धमकी वजा इशारा देण्यात आलेला आहे.